आज आपण चातुर्मास विशेष कांदा लसूण न करता रोजच्या भाजीसाठी वाटण कसं बनवायचं आणि त्याच वाटणापासून चमचमीत अशी शेवग्याची रस्सा भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि अनेक ठिकाणी कांदा लसूण खाल्ला जात नाही. अगदी तुम्ही ही श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी सुद्धा पानामध्ये ही रस्सा भाजी किंवा शेवग्याची आमटी इतक्या सोप्या पद्धतीने आणि चविष्ट बनवू शकता. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इथे आपण वाटण कसं बनवायचं हे बघणार आहे. श्रावणी महिना चालू झाला आहे, श्रावणी सोमवार उपवास चालू झालेले आहे, कांदा लसूण आपण वर्ज्य करत असतो. अशा वेळेस आपल्याला नेहमीच्या भाजीसाठी वाटण कसं बनवायचं हे कळत नसतं. तर इथे टोमॅटो घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, बेडगी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेले आहे, धने जिरे बडीशेप फुटाणा डाळ आणि आपले पांढरे तीळ जे असतात ते मी प्रत्येकी 2-2 चमचे घेतलेले आहे आणि खडा मसाला मी इथे थोडासा घेतलेला आहे. मसाल्याची ही झाली आपली बेसिक तयारी. त्यानंतर आपण पुढे मसाला भाजायचा कसा हे बघणार आहे. आपण इथे कोरडा मसाला भाजून घेणार आहे. जर तुम्ही मसाला आपल्याला 15 दिवसापेक्षा जास्त टिकवायचा असेल तर शक्यतो मसाला हा आपल्याला इथे कोरडा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत असताना गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती मसाला आपल्याला चांगला असा वास सुटेपर्यंत इथे भाजून घ्यायचा. मसाला कोरडा भाजून झालेला आहे. खोबरंसुद्धा मी इथे बारीक सुरीने कापून घेतलेलं आहे. तुम्ही इथे खोबऱ्याचा किससुद्धा इथे बनवून घेऊ शकता, म्हणजे खोबरं इथे तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. खोबरं भाजून झालेलं आहे. आता जो मसाला आपण होता खोबरं सुद्धा मी इथे तेल न घालता भाजलेले आहे. टोमॅटो मात्र आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. टोमॅटो मी इथे 2-3 पिकलेले असे घेतलेले. लसूण इथे आपल्याला वापरायचा नाही आहे, कांदा आपल्याला इथे वापरायचा नाही, फक्त आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे जे पाठीमागचे देठ असतात ते देठ घेतलेले आहे आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला इथे वाटणामध्येच घालायचा आहे. थोडंसं मीठ घालून आपण ओला मसालासुद्धा चांगला सुका होईपर्यंत इथे भाजून घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिलं वाटण कसं करायचं तर कोरडा मसाला जो आहे तो कोरडा मसाला आपल्याला मिक्सरला सगळ्यात पहिला कोरडाच वाटून घ्यायचा, म्हणजे त्याची आपल्याला एक चांगली बारीक पावडर इथे करून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही किती बारीक अशी पावडर आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये ओला जो मसाला आहे टोमॅटोचा तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता जर तुम्हाला ताजाच मसाला बनवायचा असेल आणि लगेच भाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही पाणी थोडंसं घालू शकता. पण जर हा मसाला तुम्हाला करून 15 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा असेल तर इथे पाणी घालायचं नाही, पाण्यावरचं आपल्याला इथे तेल घालायचं आणि हा मसाला इथे वाटून घ्यायचा. तेल घातल्यामुळे काय होतं, मसाला आपला 15 दिवसापेक्षा जास्त दिवस टिकतो आणि पाणी घातल्यामुळे 8 एक दिवस आपला मसाला इथे पाणी घातलं तर टिकू शकतो. दोन्ही मी गोष्टी तुम्हाला इथे क्लिअर करून सांगितलेल्या आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही पाणी जरी घातलं तरी मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मग तुम्ही तो स्टोअर केला तर अगदी तो महिनाभरसुद्धा टिकू शकतो. तर इथे बघू शकताय मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही, थोडंसं तेल घालून घेतलं होतं आणि हा मसाला घट्टसर असा आपल्याला गोळा होईल असं आपल्याला इथे वाटून घ्यायचं. मसाला वाटून झालेला आहे, एका वाटीमध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे. तेल घातल्यामुळे मसाला नाही परतला तरी चालेल, तरी तो 15 दिवस आपला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला तरी तो टिकू शकतो. आता ह्याच मसाल्याचा वापर करून आपण इथे शेवग्याची रस्सा भाजी म्हणजे शेवग्याची आमटी कशी बनवायची हे इथे बघणार आहे. शेवगा मी इथे घेतलेला आहे, स्वच्छ शेवगा चोळून धुवून घ्यायचा. आता इथे आपल्याला शेवगा करताना अनेकदा आपण काय करतो, शेवग्याच्या वरची जी साल असते ती साल अजिबात आपल्याला काढून घ्यायची नाही, कारण त्या सालीमध्येच खूप सारं असं जीवनसत्व दडलेलं असतं. त्यामुळे साल न काढताच आपल्याला बोटाच्या आकारा इतकेच याचे तुकडे इथे करून घ्यायचे या पद्धतीने. आता सोपं काम होण्यासाठी मी इथे मधोमध शेवगा कट करून घेतलेला आहे आणि 3 भागा मी इथे एकत्र धरून कट करून घेतलेले आहे. यामुळे काय होतं, घाईचं काम असेल तर शेवगा पटकन कापला जातो, वेळसुद्धा वाचतो आणि अगदी पटकन आपला शेवगा इथे कट करून होतो. तर शेवगा इथे कट करून झालेला आहे. आता हा मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. मसाला परतेपर्यंत शेवगा पाण्यामध्येच ठेवणार आहे. शेवगा मी इथे पहिला शिजून अजिबात घेणार नाही, तर डायरेक्ट तो आपल्याला इथे कालवणामध्ये किंवा रस्स्यामध्येच इथे शिजून घ्यायचा. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घातलेले आहे, जिरी मोहरी घालून आपल्याला इथे गॅस बंद करायचा आणि लाल तिखट सगळ्यात पहिलं आपल्याला इथे तेलामध्ये घालायचा. गॅस इथे मी बंद केलेला आहे, त्यामुळे आपला मसाला जळणार नाही. केलेला वाटण आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आणि चांगलं पटकन हलवून घ्यायचं. त्यानंतर ना बाकीचे तुम्हाला मसाले इथे घालायचे. आता इथे कांदा लसूणाचा वापर नसलेले सगळे मसाले जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथे थोडे थोडे घालू शकता. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, त्यानंतर ना मसाला चांगला आपल्याला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचे ते आपले शेवग्याच्या शेंगा. मसाला परततानाच आपल्याला यामध्ये शेवग्याच्या शेंगा का घालून घ्यायच्या आहे, कारण आपण शेवग्याच्या शेंगा पहिल्या वापरून घेतलेल्या नाही आहे, त्यामुळे मसाल्यामध्येच त्या व्यवस्थित थोड्याफार प्रमाणात शिजल्या जातील म्हणून मी इथे मसाला परतताना घालून घेतलेला आहे, हलवून घेतलेले.
आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला परतला की त्यामध्ये अंदाजानुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं. शक्य वाटल्यास तर तुम्ही इथे कोमट पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे रश्श्याची चव जी असते ती इथे डब्बल वाढते. सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ घालून रस्सा व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायचा आणि मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकताय जास्त पातळ नाही, घट्टही नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कलर खूप छान आलेला आहे. इथे रश्श्याला आपल्या उकळी आलेली, उकळी आली की गॅस इथे आपल्याला बारीक करायचा आणि झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपल्याला रस्सा तसाच उकळता ठेवायचा. साधारणतः 10-15 मिनिटांमध्ये आपल्या शेंगा बारीक गॅसवरती चांगल्या शिजल्या जातात. रश्श्याला तुम्ही इथे बघू शकताय कलर किती छान आलेला आहे, तरी किती मस्त आलेली आहे आणि अगदीच तो घट्टसरपणासुद्धा त्याला आलेला आहे. जास्त पातळ नाही, घट्ट नाही, मस्त असा भाकर चुरून खाण्यासाठी किंवा भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही इथे खाऊ शकता. श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी आपल्या उपवासाच्या पानामध्ये किंवा ताटामध्ये वाढण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. अशा पद्धतीने आपण कांदा लसूण न घालता आज शेवग्याची आमटी म्हणजे शेवग्याची रस्सा भाजी इथे बनवून घेतलेली आहे. रेसिपी.